अंगणवाडी सेविका मदतनीस वाढीव मानधन आदाबाबत आनंदाची बातमी. 15,000 12,000 मानधन, पेन्शन, ग्रॅज्युटीसह शासकीय सर्व लाभ मिळण्याबाबत 22 मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. थकीत मानधनासाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे. आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शालेय पोषण आहार, स्वयंपाकी व मदतनीस तसेच आरोग्य स्त्री परिचर, अंगणवाडी पूरक पोषण आहार, महिला व बचत गट यांचे 11 महिन्याचे मानधन थकीत आहे. ते तातडीने अदा करण्यात यावे या मुख्य मागणीसह विविध मागण्यांसाठी आज मंगळवार 20 रोजी CITU सीटूच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. कामगार विरोधी मालक धार्जिण्या चार श्रम संहिता तातडीने रद्द करण्यात यावी. योजना कामगार आशा व गटप्रवर्तक अंगणवाडी सेविका मदतनीस, शालेय पोषण आहार स्वयंपाकी व मदतनीस, आरोग्य स्त्री परिचर यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन किमान वेतन व सामाजिक सुरक्षा लागू करावी. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समायोजन करावं. गटप्रवर्तकांना अंगणवाडी सुपरवायझर प्रमाणे आशा सुपरवायझर संबोधण्यात यावे. योजना कामगार आशा व गटप्रवर्तक अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी, विमा, प्रॉव्हिडंट फंड लागू करावा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करून कायम करण्यात यावे. त्यांना समान कामाला समान वेतन द्यावे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ऑक्टोबर 2024पासून 5,000 व 3,000 रुपये वाढ केली, त्याचे मानधनात रूपांतर करावे आदी मागण्याकडे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाचे लक्ष वेधले. आंदोलनाचे नेतृत्व यशवंत झाडे, अर्चना घुंगरे, वैशाली टिपले, रामभाऊ ठावरी, भैयाजी देशकर, अलका जराते, अर्चना मोकाशी, गुफा कटारे, वैशाली गुजेवार, वंदना तेलंग यांनी केले. आंदोलनात मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गटप्रवर्तक सहभागी झाले होते.